राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलवर आपलं स्वागत आहे. एक सुंदर थोडंसं जुनं हिंदी गाणं होतं, तू मुझे सुना मैं तुझे सुनाऊ अपनी प्रेम कहानी, कौन है वो कैसी है वो अपने सपनों की रानी. ऐकलं असेल तुम्ही बऱ्याच जणांनी. भानगड इतकी गदाळ आहे तुम्हाला सांगतो. पुणे, मुंबई, बंगळुरू आता सध्या माझ्या माहितीनुसार ह्या तीन शहरामध्ये एक स्कॅम चालू झाला आहे. एक प्रकार आता चालला आहे दोन चार वर्षापासून, पण त्याचं प्रमाण वाढायला लागलं आहे. आणि हा नेमका काय प्रकार आहे, इंग्रजी नाही त्याला वन नाईट स्टॅन्ड, हा काय प्रकार आहे समजून घेऊ. आता तुम्हाला सांगतो, प्रत्येकाचं जग वेगळं आहे. जग कसं चालू होतं प्रत्येक माणसं, आता पूर्वी कसं असू द्या, पण आताची परिस्थिती सांगतो. ज्या माणसाकडे जेवढा पैसा तेवढी त्याची किंमत समाजात. हे आजचं जग आहे बरं का. हा, तुम्ही बिगड मडगाडच्या सायकलवरून जा किंवा मोटरसायकलवरून जा, माया माझ्या मोटरसायकलला पुढं मडगाड नाही, त्याच्यावरून जा, तसली वंगाळवानी मोटरसायकल. ओ रावणगावला जायचे, कुठं जा कसं जायचं जायचं कोणता रस्ता आहे ते आपला तोंडानेच, हां सरळ सरळ जा, जाऊ दे गाडी. मी जर कारमध्ये असलो आणि ते थांबलो, रावणगावला जायचं, रावणगाव ती चार पाऊल चलून येणार, इथून सरळ उजवीकड आणि हा सरळ गेला ना ते पाठी दिसन, तिथून पण डावीकडे वळायचं, सरळ रा रावणगाव कॅनलच्या कडेकडे जा, हां काय अडचण नाही, जाऊन दे बिंदास. रिस्पेक्ट कोणाला? माणसाला नाही, तो दिसतो कसा असतो कसा त्याला रिस्पेक्ट. ही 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 मानसिकता काढून टाका डोक्यातून. तुमच्यावर टाईम येऊन द्या, तुमचं कोण नाही ध्यानात ठेवा, हा अजिबात नाही डोक्यात चालव तुम्ही. ही जी वन नाईट स्टँड काय प्रकारे आपण बघू आता. श्रीमंत लोकांचं आणलेलं आहे हे मार्केटमध्ये. श्रीमंत लोक वेगळी, त्यांच्याकडं आर्थिक पैसा भरपूर असतो, हा एक वेगळा वर्ग आहे, त्यांचं हे फॅड आहे, त्यांची ही संकल्पना आहे असं धरून चाला, त्यांची आयडिया आहे आणि हे चाललंय असं. कुठलाही कायदा बियद्याला टच न करता का असं शांत संथ, हा तळ्यातलं पाणी कसं असतं संथ, आणि आपण म्हणजे काय वड्यावणी माणसं, खळखळ खळखळवान, आपल्याला लय आपल्याकडं कुठून आता एखाद्या पिकाचं पन्नास हजार आलं की आणलीच नाही मोटरसायकल, आपण चार हप्ते थकले नेले वडून, असं आहे आपलं. आपण उथळ माणसं आहे लय. आपण लय आपण मिडल क्लासमध्ये मोडतो किंवा लोअर मिडल क्लास एक प्रकार असतो. आज तसं पाहिलं ना जगात कुणी गरीब नाही, का सांगतो, एखाद्याकडे काहीच नाही बुवा, ती फार मोकळाची नवरा बायको, काहीच नाही.
गावाकडे ना, शहरात मला सांगता नाही, पण गावाकडे ना त्याला पाचशे आणि तिला तीनशे, आठशे रुपये रोज आणू शकतात. शेतीतलं काही असेल ते काम करायचं. हां, ते बी पाचच तास करायचं, मध्ये एक तास सुट्टी. ही शेतकरी आता काय म्हणत, पहिले म्हणायचे एव- एवढं कारण ते आता म्हण नाही न मानलं की लगेच दुसरा दुसऱ्या दिवशी विषय नाही. त्यांना न्यायला यायला गाडी चलून सुद्धा देत नाही. थंडच पाणी पाहिजे, बिसलरीचंच पाहिजे, नाही तर येत नाही बाय. आम्ही वाटलं झालं फार सगळं ही सिस्टीम डोक्यात. हा, ती इंदुरीकर महाराज म्हणतात आपल्या, ते खरं आहे. शेतकऱ्याचं बांधाव रस्ता ठेवावा लागेल गाडीला, गाडी आली पाहिजे, लेबर आलं पाहिजे, नाही तर गाडी येत नाही. लेबरशिवाय शेती नाही, अवघड झाले. ह्या घटनेमध्ये हा जो वन नाईट स्टँड प्रकार आहे हा काय आपण नीट जाणून घेऊ. श्रीमंत लोक ही जी संकल्पना आहे, ह्याला यूज अँड थ्रो संकल्पना म्हणतात, वापरा आणि सोडून द्या. ह्याच्यामध्ये कसा सिस्टीम बघा आता. एक मुलगी किंवा स्त्री असेल, एक पुरुष असेल. पुरुष जो असतो हा पैसेवाला असतो. पैशावाला म्हणजे किती पैशावाला असेल तुमच्या हिशोबाने? प्रत्येकाकडे सरासरी पन्नास लाखापेक्षा जास्त पैसे असतात. अशा अशा प्रकारचे लोक. एखाद्याकडे पन्नास लाख रुपये नसते, पण त्याचं रोजचं इन्कम दोन चार हजार असतं. याच्यामध्ये कोण येतं? पाच हजार रुपये असतं, दीड दोन लाख तीन लाख रुपये महिना कमावणारे लोक असतात. ही काही कोटी रुपये महिना कमावणारे लोक असतात. त्यांची ऑलरेडी घरात त्यांना हाय फाय घर, सफरचंदाने भरलेलं त्यांचा फ्रीज, सुंदर गोरी गोमटी पांढऱ्या पालीवानी बायको, टमाट्यावानी गाल असणारी पोरं, सगळं त्यांचं सुखी असतो. हा, लक्ष्मी त्यांच्या तिथं खेळत असते. पण त्याच्या ज्या इच्छा आहेत त्या पुरुषाच्या, हा त्याच्या बाय त्याला रोजच एक एकच बायको रोजच आहे ना, त्यात बदल आहे का काय? अशी काही लोक आहेत. हा, ती माझ्याकडं पैसा आहे, मग मला आठ दिवसाला म्हणा एक चेंज म्हणून बायकोला कळूनच द्यायचं नाही काही, बाहेर बाहेर कार्यक्रम राबवतात. ही वन नाईट स्टँड संकल्पना आली. ती त्यांना जी आवडन ती स्त्री, त्यांना आवडन ती मुलगी, एका रात्रीसाठी दोघांनी एकत्र येणे. आता ही गंमत कशी आहे बघा, त्याची एजंट पण आहेत, सुळसुळाट झाला एजंटचा. याच्यामध्ये महाविद महाविद्यालयात शिकणाऱ्या तरुणींच्यापासून प्रोफेशनल जे वेश्यव्यवसाय करतात, त्याला कॉलगर्ल म्हणतात, अशा महिला पण आहेत. हा, कारण कोणाला काय आवडून सांगता येत नाही. एखादा बिघडेल बापाचा पोरगा जर असला, त्याचं लग्न झालं नाही, त्याचं वय बा तेवीस चोवीसच आहे, गाडीत फिरतोय, संध्याकाळी बियर मारतोय, दुनिया मारतोय, हा अंटी घेतो, हा वयस्कर स्त्री घेतो. पण एखादा चाळीस पंचेचाळीस पन्नास वर्षाचा कारखानदार आहे, श्रीमंत माणूस आहे, तर ती जाड एवढं मोठं पोट झालेली बळ चालणारी ती बायको सोडून तो कॉलेज युवतीकडे जातो. ही ह्याला म्हणतात संकल्पना. बघा, जी मागणी तसा पुरवठा, अशा कन्सेप्ट होता. टोटल भारतीय संस्कृती, आपले देवधर्म, अध्यात्म ह्याला संपूर्ण बासनात गुंडाळलं यांनी. आणि ही स संस्कृती अमेरिका, ते प्रगत फ्रान्स, जर्मनी, प्रगत जे देश आहेत त्या त्या देशातली ही संकल्पना आहे. आम्ही कुणी कुणाची असं. आणि ती अगोदर त्यांच्यात फोनवर अगदी बिनधास्तपणे पुरुष त्यांची मागणी सांगतो. त्या मागणीमध्ये तुम्हाला सोपं वाटून काय काय असतं सांगतो तुम्हाला. त्या मागणीत त्या मुलीला किंवा त्या स्त्रीला तो पुरुष तिची मागणी सांगतो, त्याच्यानंतर ती त्याचा रेट सांगते. हा प्रकार आहे. ती मागणीमध्ये पहिल्यांदा ड्रिंक कोणतं घेणार, किती घेणार, कसल्या प्रकारचं घेणार, किती घेणार, म्हणजे हे ड्रिंकबद्दल बोललं जातं. म्हणजे दारू पिणं, ती बाया कचून पिते, हा बी पितो असं काय नाही. मग ती समजा वडका पिन, बिअर पिन, काय पिन, आणि व्हिस्की पिण्यासुद्धा बाया मागं नाहीत त्या प्रकारच्या. हा ह्याच्या मनावर हे आला, हा ह्याला पैसे पैसे मोजायचे. बघा पैसा काय काय करतोय आता सध्या मार्केटमध्ये. आपण नुसतं म्हणतो ह्याला त्यांनी जमीन विकली आणि बायांनी बायांच्या नाद लागला आणि ती भिकारी झालं बा. अरे अमक्या तमक्याला लय प्रॉपर्टी होती, पण त्यांनी फार बायांच्या नादात काय नेमका बायांचा नाद, हे तुम्हाला तीच संकल्पना तीच आहे थोडीशी, पण हा वेगळा प्रकार आहे. कारण ती अशी रिकंटिन्यू होत नाही. म्हणजे ती एकदा एक रात्र त्यांनी एकमेकाला भोगलं तर दुसऱ्या दिवशीपासून ते एकमेकाला विसरून जातात. म्हणजे रात गई बात गई असं. त्यांचा काय संबंध तो, ह्याची दुसरी तिच्या दुसरा, आलं लक्षात तुमच्या. आणि ती गुंतून राहिले ना की त्यातून काही मॅटर होतात पुढे, त्यामुळे गुंतून राहत नाहीत एका रात्रीचा. हां, म्हणजे बी प्रोफेशनल, म्हणजे थोडक्यात पैसा दे सुख घे असा हिशोब. आता बघा, ड्रिंक किती पिणार, स्मोकिंग, सिगरेट वळणार का, गांजा वळणार का, दोन सगळे मिळतं सिटींनी, लक्षात घ्या. ही फक्त दाखवायला असतात गोष्ट, सगळं चालू आहे मार्केटमध्ये. सिगरेट घेणार का, गांजा घेणार का, जकूची त्याच्यामध्ये समज जकूची स्नान का साध्या ह्याच्यामध्ये ती आंघोळसुद्धा एकत्र करतात. मग कधी हातीला साबण लावणार, ती त्याला साबण, कपड्याचा काय संबंध आहे की इथं आंघोळ करताना कपडे घालतात माणूस नाही, असला प्रकार त्याच्या समाविष्ट आहे. हे फोनवर डिस्कस होतं आधी बरोबर का. आणि त्यानंतर ह्याच्या मागण्या, म्हणजे ती पोरगी म्हणते की ती बाई म्हणते, मी सांगतोय ते तुम्हाला, सिगरेट घेणार का गांजा घेणार, जकूचे स्नान आहे का त्याच्यामध्ये, म्हणजे आंघोळ करताना तू काय आंघोळ एकत्र करणार का, ही विचारते. कारण त्याच्यानुसार त्या फॅसिलिटी आहेत, लक्षात घ्या, त्या सुविधा आहे तिच्याकडच्या, आणि त्याच्यानुसार तिचा रेट ठरणार आहे, हे हे ध्यानात घ्या. त्यानंतर अजून काय विचारते, गप्पा वगैरे मारणार का, त्याच्यानंतर मग मी मध्ये आधी दोन चार मिनटाला पाच मिनटाला तुला किस करू शकते का, किस पण असतो त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर आलिंगन, चिकटणे, म्हणजे असा प्रकार. त्याच्यानंतर फोर प्ले किती वेळ करणार, मी फोर प्ले करायचं का, मी ओरल करायचं का, तू गुद गुदसंभोग करणार का कसा संभोग करणार, बघा हे विचारतात हे प्रश्न. ते नुसत्या प्रश्न विचारूनच एखादा ऐकायला गर्भगळीत व्हायचं, म्हणजे आई लय बेकार का मी दुनिया कुठं चालली ना, तुम्ही थोडं ध्यान घ्या फक्त. तुम्हाला थोडा वीस काढून सांगितल्यामुळं आता का माझे बांधव काय का आता दाऱ्या बिऱ्या असतात, आमची ड्युटी बी आता ही रान मोकळं झाली, डाऱ्या व्हायची आम्ही पण आता पुढं, पण त्यांना ती हसाय हसायसारखं काय नाही, ही जे कुठं चाललंय बघा. त्याच्यानंतर लिप किसिंग, त्याला आपण एक कला सांगितलं रसपान, तसाच प्रकार थोडक्यात. त्याचा काय हुशार झाले लोक, हुशार. हा आता त्याच्यानंतर अजून सांगायचा, कंडोम फ्लेवर आणणार का, मग मग ओरल असतं ते फ्लेवरचं कुठला आणायचा काय, त्याची इच्छा आहे का. त्याच्यानंतर हे असंच विचारतात. आणि कौमार्य भंग याचा रेट वेगळा असतो, तो साधारण एक लाख ते पावणे दोन लाखापर्यंत अडीच लाखापर्यंत असतो कौमार्य भंगाचा. म्हणजे तिचं कौमार्यच भंग झालं नाही, ती मुलींनी स्वतःला जर स्वइच्छेने जर केलं, म्हणजे स्वतःला स्वाधीन दिलं पुरुषाच्या, एक लाखापासून अडीच लाखापर्यंत रेट आहे नाईटचा. आणि हे जे दुसरे रेट आहेत मी सांगितल्याप्रमाणे, तर ते साधारण दहा हजारापासून चाळीस हजारापर्यंत आहे. दोन चार तासाचे बरं का, चाळीस हजार. हा झालं का सोयाबीन चाळीस हजार तुमचं बारा महिन्यात. हां हे असं चाललंय जगात. पण आपण काय करा फक्त आता हे कसं आहे ती तुम्हाला माहिती आहे का, एक दगड बिगड फिरतोय एक मोठा, ती धडकणार आहे बरं का, पण लगेच नाही, थोडा टाईम आहे. ही जग लवकर खलास होणार आहे. पण ही संस्कृतीचा नाश व्हायला जे प्रकार आहे, कलीनी त्याचं कलीचं रूप आहे ना आता दिसायला लागले असं म्हणायला काहीच हरकत नाही तुम्हाला सांगतो. हा ही लोक आहेत ना देवबिव संकल्पने विश्वास ठेवत नाही. ही एक संकल्पना आहे, ते त्यांचं जगच वेगळं आहे. मग यांचा देव ही इकडं घाणीत आबाड चिबाड तोंड घालणे हे यांचं जे जग आहे, चलून द्या. आमच्या बापाचं काय जात नाही, पण जे देवाला मानते त्याचं वैयक्तिक संविधानाने दिलेला तो हक्क आहे, त्यांना तुम्हाला मानण्याचा केस सुद्धा अधिकार नाही की तुम्ही देव मानू नका. तू मान नको मान तुझा प्रश्न, हा, पण तू दुसऱ्याला सांगाय तुला अधिकार नाही. तो संविधानाने दिलेला, आंबेडकरांनी दिलेला अधिकार आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाचं पालन हे प्रत्येकाने केलं पाहिजे, त्याचं वैयक्तिक मत आलं ते, असा विषय. आता ही जी पद्धत सांगितली, रेट सांगितली तुम्हाला, भेट झाली कधी कधी काय होतं, आता ती हजार रुपयाचा नुसता येणार तर येतानाच मेकअप घेऊन येते, सात आठ हजाराचा दहा हजाराचा ड्रेस तिच्या अंगावर असतो, साडी असते, हायफाय आयटम सगळे सगळं, म्हणजे चकाचक कार्यक्रम असतो खालून वरून. हा म्हणजे तिथं काय लय, कारण पैसे कमवायच्यात, कारण असं सर्व्हिस मिळणार आहे दहा हजारपासून चाळीस हजारापर्यंत दोन चार तासाची, सोपं नाही. ह्याच्यात हे देऊन ते सुख घेणारे हे कोण लोक आहेत आपण बघू.
उद्योगपती, बिझनेसमॅन आपण म्हणतो त्याला. बघा हे लोक कोण कोण आहेत, बडे बापकी अवलाद त्यात जास्त आहेत. मारणारी दोन चार दुकानं, दोन चार पेट्रोल पंप, मग काहींचं माजी आमदार, काहींचं आमदाराची पोरं, कधी कधी आमदारसुद्धा, पडेल आमदारसुद्धा. त्याच्यानंतर पाकिटवाले शासकीय अधिकारी आहेत त्याच्यात. लय लय प्रकारे शासकीय अधिकारी सगळे किती खाती आहेत बघा, कुठल्या खात्यात असू शकतो. कमिशन एजंट आहे काही, बिल्डर लॉबी आहे, जागा घ्यायची, त्याच्या बिल्डिंग उभी करायची, त्यात कोट्याने कमवायचं, असं घालवायचं, अशी लोक आहेत. म्हणजे ज्यांना पैशाची व्हॅल्युएशन झिरो आहेत अशी लोक आहेत. ही लोक मोजकी आहेत, पण हे वन नाईट स्टॅन्ड सिस्टीम चालू झालेली आहे, जोरात चालली आतून गपचीप, कुठं काय, आणि सगळी संमती याच्यात, कुठं कायद्याचा भंगच होत नाही ना, लक्षात आलं तुमच्या. ते मुलीचं वय अठरा नंतर असेल, तिच्या संमतीने ती स्वतःला विकते, काय कोण कायदा करणार आहे? आणि कायदाच मुलीच्या बाजूने बोला आता. हां, याचं बी कसं आहे बुवा, मी पैसे मोजतोय, रेट सांग, एवढ्या एवढ्या मला सुविधा पाहिजेत, असं असं तू कार्यक्रम केला पाहिजे, आणि याचं पैसे एवढे, डन डन. दुसऱ्या दिवशी समोरून जर गेली तरी कोण कोणाला ओळखत नाही, रात गई बात गई. याला म्हणतात वन नाईट स्टॅन्ड. हे नवं फॅडी, लक्षात घ्या. एवढी सगळी परिस्थिती बघून आपल्या तुमच्या आमच्यासारखा माया मनात हे आलं शब्द, गड्या आपला गावच बरा. नको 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 नको, हे म्हणजे ऐकायला सुद्धा कसं तरी वाटतं, असे सिस्टीम चालू आहे. फक्त घाम गाळून आपला सदरा बन्याल उलचिंब होतं तोवर आपण शेतकरी कष्ट करतोय. म्हातारी घरात असेल तर ती दाणं पाखडून ठेवती, बायको असेल तर गुरांचं बघून रान बाखरी करून रानात बाखरी घेऊन येते, बायांच्या मागं राहते. ह्या कष्टकऱ्यांना सांगणं की तुम्ही जे डोक्यात आहे तुमच्या ती योग्यच आहे की आपल्या आपण कष्ट करून शेती करून आपल्या मुलीने मुलाने शिक्षण घ्यावं शहरात जाऊन, ही टाकलेली मुलगी ती व्हायला जाणार नाही याची काळजी घेणं गरज आहे काळाची. हां, तुम्ही तर या विषयावर बोलत नाही. एक आई एका मुलीची चांगली मैत्रीण असली पाहिजे, तिने चांगल्या वाईट गोष्ट तिला स्पष्टपणे एकांतात समजून सांगितल्या पाहिजेत की तुला बिघडवणाऱ्या अनेक हरियाणा, पंजाब, आमकं तिमकं, यू पी तिकडच्या पुरी येते आणि शर्मा वर्मा काय त्याचं नाव असतात त्यांच्या, आणि आणि तू ही झाशीच्या राणीचं उदाहरण द्या किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात आपण राहतो, आपल्या जातीला आपल्या ह्याला नावाला आईबापाच्या बट्टा लागेल असं काय वागलं नाही पाहिजे, असं तुम्ही सांगणं काम आहे, तरच कार्यक्रम होईल, नाही तर ते काय होईल तेच सांगता येणार नाही मला. आज वातावरण दूषित व्हायला लागले, यातून आपलं जे बीज आहे ते बीज दूषित होऊ नये याची काळजी प्रत्येकाने घेणं गरजेचं आहे. रामकृष्ण हरी माऊली.